Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
रोटरी ट्रेड फेअर 2 जानेवारीपासून व्यावसायिकांसाठी उत्तम संधी, ट्रेड फेअर चेअरमन मनिष मुनोत व रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील यांची माहिती. दैनिक महासत्ता माध्यम प्रायोजित व रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने 2 ते 6 जानेवारी 2025 दरम्यान KETP ground, station road येथे 24व्या रोटरी ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत चालणाऱ्या या ट्रेड फेअरमध्ये विविध उद्योग, उत्पादने आणि सेवांचे प्रदर्शन होणार आहे. ट्रेड फेअरमध्ये इलेक्ट्रॉनिक्स, गृहोपयोगी वस्तू, कपडे, सौंदर्य प्रसाधने, मसाले, सोलर उत्पादने, आयुर्वेदिक वस्तू, खाद्यपदार्थ यासारख्या विविध विभागांसाठी स्टॉल्स उपलब्ध आहेत. खवय्यांसाठी शाकाहारी खाद्यपदार्थ, लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे, मुलांसाठी मिनी वर्ल्ड तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम असतील. महिलांसाठी रांगोळी, मेहंदी, पाककला व टाकाऊपासून टिकाऊ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून विजेत्यांना रोख बक्षिसे दिली जातील. प्रत्येक स्पर्धेसाठी प्रवेश फी 60 रुपये ठेवण्यात आली आहे. यंदाच्या उपक्रमातून जमा होणारी रक्कम समाजोपयोगी कार्यासाठी वापरली जाणार आहे. स्टॉल बुकिंगसाठी किंवा अधिक माहितीसाठी मनीष मुनोत, संतोष पाटील, पंकज कोठारी यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस रोटरीचे अध्यक्ष संतोष पाटील, सेक्रेटरी चंद्रकांत मगदूम, रोटरी ट्रेड फेअरचे chairman Manish Munot, secretary Pankaj Kothari, project chairman Abhay Yelrute, Sanjay Khot, Neminath Kothale, Prakash Gaud, Ravindra Nakil, Vasant Patil, Mahendra Mutta, Sushil Maheshwari, Sharad Desai, Ajit Kurde, Pirgonda Patil, Sanjay Ghaytidak, Satyanarayan Dhoot, Vikam Buchade, Shrinivas Dabade आदी सदस्य उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.